कुण्या गावाचा भारुडकार
क्या बात है.
आलाय, कुण्या गावाचा भारुडकार, मला बोलतो या फार, याला आता देऊ का मार, देऊ का मार, तुला आता देऊ का मार.
देवो का मार याला आता देवो का मार, देव का मार याला आता देवो का मार.
कुण्या गावाचा भारुडकार आलाय, कुण्या गावाचा भारुडकार, बोलतो या फार, याला आता देऊ का मार, अरे देऊ का मार, याला आता देऊ का मार.
कुण्या गावाचा भारुडकार, कुण्या गावाचा आला भारुडकार, बोलतो या फार याला आता देवो का मार, बोलतो या फार आता याला देवो का मार.
काल मी सांगोला गेलो आणि सांगोला जाता जाता रस्त्याच्या कडला एक मोठं हॉस्पिटल होतं आणि त्या हॉस्पिटलच्या बाजूला आमचं विनायक गुरु महाराज पुढं पळायला लागले आणि पाठीमागनं डॉक्टर काठी घेऊन त्याच्या पाठीमागं पळत लागले. तो दोघं जण पाठशिवलीचा खेळ चालू झालाय. मी बघितलं, गाडी थांबवली, मी पळत गेलो. म्हणलं जोडीदार आपला काय प्रसंग आलाय, काय झाले नेमकं बघावं. मी त्या डॉक्टर साहेबांना विचारलं, म्हणलं डॉक्टर साहेब काय प्रकार आहे, काय झाले, आमचे गुरु महाराज पुढे लागले तो पळायला, तुम्ही लागलाय पाठीमागं काठी घेऊन पळायला, झाले काय? मला म्हणलं चव्हाण महाराज, हे तुमचा जोडीदार विनायक गुरु म्हणला मेंदूचं ऑपरेशन करायचं आहे म्हणून दवाखान्यात येतोय, डोक्याची केस फुकट कापून घेतोय आणि पुन्हा केस कापल्यावर पैसे द्यायचे म्हणून पळून जातोय. अहो चला की राया जाऊ पुराया मामाची आरती हो, चला की राया जाऊ कराया मामाची आरती हो, चला की राया जाऊ कराया मामाची आरती हो,
मामाची आरती चला किराया राया मामाची आरती हो.
अहो चला की राया जाऊ कराया मामाची आरती हो, चला की राया जाऊ कराया मामाची आरती होय.
ए चला किराया जाऊ कराया मामाची आरती हो, चला किराया जाऊ कराया मामाची आरती हो.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगावया साले यमाई माझे नाव, तये नगरी वस्ती केली मित्र आले एक भावे, आणि आयसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे.
पंधराव्या शतकात आमच्या संत एकनाथ महाराजांनी या कलियुगाचं भविष्य आणि बाकी सांगितलं होतं. आमच्या नाथांच्या दिव्य दृष्टीनं त्यांना दिसलं, त्यांना जाणवलं या कलियुगामध्ये काय काय प्रकार घडणार आहेत हे नाथांना तेव्हा कळलं. आणि त्या सगळ्या गोष्टी आमच्या संत एकनाथ महाराजांनी या शकून नावाच्या भारुडातून लिहून ठेवल्या. नाथ महाराज सांगतात, निर्गुण निराकार दादा माहूर माझी गाव, शकून सांगा वयास आले यमाई माझे नाव, तये नगरी वस्ती केली मी तर आले एक भावे, आणि आईसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे, कैकाई कैकाई बाबा दुरील माझा देश, शकून सांगा वयास आले कलियुगास, ब्रह्मा विष्णू महेश शकून पुसते आम्हास, आणि आईशे निदान आम्ही सांगितले त्यास, धरती आकाश मज देखता उपजती, चंद्र सूर्य मज देखता उत्पत्ती, ब्रह्मा विष्णू महेश मज देखता होती, आणि जेथे आहे शिव तेथेच आदि शक्ती. अठ्ठावीस युगे झाली चक्रवर्ती, कौरव पांडव गेले दादा बहुनेनो किती, आणि छप्पन कोटी यादव गेले कोणी पंथी, तुम्ही आम्ही जाऊ मागे कोणीच राहती. अरे कौरवांचं पांडवांचं युद्ध झालं, लढता लढता त्या युद्धामध्ये कौरव मरून गेले, पांडव मरून गेले, तुम्ही जाणार आहे आम्ही जाणार आहे, पाठीमागं कोणी राहणार नाही. मग या सगळ्या गोष्टी का घडतील याचं कारण आमच्या संत एकनाथ महाराजांनी पुढे सांगितलं. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भाऊ दोघा जणांचा विवाह लागेल, पाच वर्षाची बाळ भ्रतार मागेल आणि सहा वर्षाची नारी गर्भिणी राहील. एकनाथ महाराजांनी या भविष्यात काय, या कलियुगात काय प्रकार घडेल आमच्या या भारुडातून नाथांनी आमच्या सांगितले. नाथ महाराज सांगतात या पृथ्वीमध्ये अशी काहीतरी एक विचित्र आणि वाईट घटना घडणार आहे. बहिणीचं भावासोबत लग्न लागणार आहे, पाच वर्षाचं बाळ भ्रतार म्हणजे नवरा मागेल. ही गोष्ट नाथाने सांगितली होती. म्हणजे माणूस नाती गोती विसरून जाईल ही गोष्ट नाथाने सांगितली होती. मग समाजामध्ये जन्म देणारा बाप स्वतःच्या मुलीवरती बलात्कार करायला लागला आणि मग आम्हाला वाटायला लागलं तर आमच्या नाथ महाराजांनी लिहून ठेवलं तर सगळं खरं आहे. मग त्याही पुढे जाऊन आमच्या नाथाने सांगितलं होतं, कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र होईल पित्याचा वैरी, भतार सोडून घरोघरी फिरतील नारी. आणि ऐसा माझा शकून दादा ऐकावा निर्धारी, आणि एक दादा माझा ऐकावा बोल. अरे याच पृथ्वीवरती वारा थोर झुंजार सुटेल आणि थोर थोर पर्वत उडून जातील आणि या अठराही जाती एके ठिकाणी जेवतील. बापाचं मुलाचं पटणार नाही, घरामध्ये स्त्री भ्रतार राखणार नाही, ही गोष्ट नाथाने तेव्हा सांगितली होती. मग जमिनीतल्या वाटणीसाठी, संपत्तीतल्या वाटणीसाठी मुलगा बापाच्या डोक्यात दगड घालून बापाचा खून करतोय, सोन्यासाठी मुलगा आईला मारतोय. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना पुन्हा नाथ महाराज म्हणतात वारा सुटेल, पर्वत उडून जातील. मग चार वर्षापूर्वी, एक सात आठ वर्षापूर्वी माळीण गावासारखी एखादी दुर्घटना घडते, अख्खा डोंगर येतोय, माळीण गावावरती डोंगर ढासळतोय, एका क्षणात अख्खं माळीण गाव नष्ट होतंय. अरे दोन वर्षापूर्वी ईर्षावाडी सारखी एखादी घटना घडते, अख्खा डोंगर येतोय, त्या ईर्षावाडी गावावरती डोंगर ढासळतोय, एका क्षणात अख्खं ईर्षावाडी गाव नष्ट होतंय. आणि मग आम्हाला वाटायला लागतंय त्या संतांनी सांगितलेलं खरं आहे. मग या सगळ्या गोष्टी घडत असताना या जगाचं, या सगळ्या विश्वाचं नेमकं काय होईल याचं सुद्धा उत्तर आमच्या नाथाने पुढे सांगितलं. नाथ महाराज सांगतात, आणि एक दादा माझे ऐका उत्तर, आकार जाईल अवघा राहील हा निराकार, आणि जाईल चंद्र सूर्य मग पडेल रे अंधार, आणि धरती आकाश जाईल मग कैसा हा दिनकर. एक दिवशी विटेवरती असणारा तो विठ्ठलाचा अवतार कलंकी होणार आहे, नष्ट होणार आहे, अश्वगमन करणार आहे, धरती आकाश चंद्र सूर्य सगळं बुडणार आहे, हे जग बुडेल. त्या संतांच्या मुखातून आलेला हा शब्द आहे, खोटा ठरणार नाही. जग बुडेल, पण हे बुडलेलं जग बघायला तुम्ही आम्ही सुद्धा जिवंत नसणार आहे. म्हणून आणि एक शकून माझा ऐकावा संती, तुम्ही मूळपीठी राहणे नाव माझे आदिशक्ती, एका जनार्दनी आंबेचा व्यवहार, त्राहे त्राहे आदिमूर्ती.